बातमी रायगडमधून. रायगडमध्ये रामनवमीच्या निमित्तानं जिल्ह्यातल्या माणगाव या ठिकाणी भव्य रॅली काढण्यात आली होती. ढोलताशांचा नाद, ज्ञानोबा तुकारामांचा गजर करत हातात भगवे झेंडे घेऊन हजारोंच्या संख्येनं रामभक्त या मिरवणुकीत सहभागी झाले. उंच हनुमानाचं चलचित्र या मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरलं.
रामनवमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय, ढोल पथक, हनुमंत आणि विविध तालुक्यातून सर्वच स्तरातील नागरिक इथे उपस्थित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही रॅली निघणार आहे आणि ते साई बाबा मंदिरपासून ते सोनभैरव मंदिरापर्यंत याची मिरवणूक निघणार आहे.
माणगाव परिसर पूर्ण भगवमय झालेला आहे. आपल्या इथे दिल्लीहून खास हनुमंत वेशभूषा करणारे आपल्या इथेच उपस्थित आहेत रॅलीमध्ये. आपण आपल्या समोर दिसतंय की वारकरी संप्रदाय देखील आपल्या इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. तर सर्व भाविकांची आता जल्लोषाची एवढी तयारी आहे की येत्या काही अर्ध्या एक तासामध्ये 1000 ते 10,000 भाविक रॅलीमध्ये सहभागी होतील.